नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आज आपण ज्या औषधांबद्दल जाणून घेणार आहोत ती औषधे आपल्या शास्त्र आणि आयुर्वेदाच्या सुरुवातीच्या पिढ्यांपासून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहेत. या औषधांचा उपयोग विविध शारीरिक आणि मानसिक विकारांवर होतो आणि त्यांची प्रभाविता तंतोतंत सिद्ध झालेली आहे. आज आपण त्याबद्दल सखोल माहिती घेणार आहोत. चला तर प्रत्येक औषधाची गूढ आणि औषधी शक्ती शोधूया. सर्वप्रथम सोमकल्प औषधावर चर्चा करूया. सोमकल्प हे एक अत्यंत प्रभावी औषध आहे, जे विविध विकारांवर गुणकारी आहे. या औषधामध्ये रससिंदूर, लोहभस्म, ताम्रभस्म, पिंपळी, अभ्रक यांसारखे शक्तिशाली घटक असतात. विशेषतः श्वास, खोकला, फुफ्फुसांचे विकार, यकृतांचे विकार यावर त्याचा उपयोग केला जातो. फुफ्फुसांच्या विकारासाठी जो श्वास घेताना ताण किंवा दडपण जाणवतो, सोमकल्प त्याच्यावर आराम देऊ शकते. याच्या सेवनामुळे श्वासाची गती थोड्या वेळात सुधारते आणि खोकल्याचे प्रमाण कमी होते. यकृतांच्या विकारावर देखील हे औषध अत्यंत उपयुक्त ठरते. सोमकल्पाचा वापर शारीरिक आणि मानसिक शांती मिळवण्यासाठी देखील केला जातो. आता बालामृत या औषधाबद्दल बोलू. लहान मुलांच्या आरोग्याच्या बाबतीत बालामृत अत्यंत प्रभावी आहे. पचनसंस्था योग्य प्रकारे काम न करणं, उलटी होणं, अतिसार, पोटात दुखणं या सर्व गोष्टी लहान मुलांना त्रास देत असतात. अशावेळी बालामृत हे औषध त्यांना दिल्यास लहान मुलांचे पचन सुधारते आणि पोटाचे इतर विकार कमी होतात. यामुळे लहान मुलांचे शारीरिक स्वास्थ्य सुधारते आणि त्यांची शारीरिक वाढ व्यवस्थित होऊ शकते. बालामृत हे एक प्रकारे चमत्कारिक औषध आहे, जे आपल्या मुलांना निरोगी ठेवण्याच्या दृष्टीने अत्यंत उपयोगी आहे. पुढे कमलमधु या औषधाबद्दल विचार करूया. नेत्ररोगांवरील उपचारांमध्ये कमलमधु अत्यंत प्रभावी आहे. विविध प्रकारच्या डोळ्यांच्या विकारांसाठी, जसे की डोळ्यात लालसरपण, अश्रू येणे किंवा अशा इतर विकारांसाठी कमलमधु उपयोगी ठरतं. हे औषध आपल्या डोळ्यांच्या स्वास्थ्यासाठी फायदेशीर असते, कारण यामध्ये नेत्रवर्धक गुणधर्म असतात. जर आपल्या डोळ्यात तणाव किंवा जळजळ होऊ लागले असेल तर कमलमधु या औषधाचा वापर आरामदायक ठरतो. हे आपल्या दृष्टीला बळकट करतं आणि दृष्टीच्या विकारांवर दूरदृष्टी आणि उपचाराचे कार्य करते. कमलसिंदूर हे आणखी एक प्राचीन आणि प्रभावी औषध आहे, जे रक्तदोष, नपुंसकत्व, उपदंश यांसारख्या विकारांवर उपयोगी ठरते. या औषधांमध्ये काही घटक असतात जे रक्तप्रवाहाला सुधारतात आणि शरीरातील उष्णतेला संतुलित करतात.
मल्लसिदूर हा एक प्रकारे शुद्ध करणारा पदार्थ आहे, जो शरीरातील अडचणींना दूर करतो आणि शरीराच्या क्रियाशीलतेला चालना देतो. या औषधाचे नियमित सेवन केल्यास रक्तातील दूषित पदार्थ बाहेर पडतात आणि शरीर अधिक शक्तिशाली बनते. नपुंसकत्व, उपदंश यांसारख्या समस्यांसाठी मल्लसिदूर एक शक्तिशाली औषध ठरते, जे रोग प्रतिकारशक्ती वाढवते आणि शारीरिक क्षमता सुधारते. अपचन, पोटदुखी, उलटी, पोटात वाढ धरणं या समस्यांसाठी पाचकवटी एक अत्यंत प्रभावी औषध आहे. जेव्हा पचनसंस्था अव्यवस्थित होते, तेव्हा हे औषध त्वरित उपयोगी ठरते. पाचकवटीच्या घटकांमध्ये अनेक आयुर्वेदिक औषधे असतात, जी पचनशक्तीला बळकटी देतात. पोटदुखी किंवा अन्नाचे पचन न होणे या समस्यांसाठी हे औषध अत्यंत उपयुक्त ठरते. पाचकवटी मुळात आपल्या पाचन संस्थेची कार्यक्षमता सुधारते आणि अपचनसारख्या विकारांवर लक्षणीय प्रभाव टाकते. त्याच्या नियमित वापराने शरीरातील पचन प्रक्रिया सुरळीत होते आणि शरीर स्वस्थ राहते. या सर्व औषधांचा वापर हे दर्शवते की आयुर्वेदामध्ये एक संपूर्ण प्रणाली आहे, जी आपल्या शरीराच्या सर्व प्रकारच्या विकारावर काम करते. या औषधांचा योग्य पद्धतीने आणि प्रामाणिकपणे वापर अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणूनच याचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करणे आवश्यक आहे. यामुळे आपली शारीरिक स्थिती सुधारण्यास मदत होईल आणि आरोग्यही जपता येईल. तर मंडळी, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.